Dhule Lok Sabha मतदारसंघाचे विद्यमान खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांचे धुळे शहरात जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी पक्षानं तिसऱ्यांदा दिलेल्या संधीचं सोनं करू अशी प्रतिक्रिया डॉक्टर सुभाष भामरे यांनी व्यक्त केली. यावेळी भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी डीजेच्या तालावर ठेका धरल्याचं दिसून आलं. गेल्या अनेक दिवसांपासून उमेदवारी कोणाला मिळणार याविषयी अनेक तर्कवितर्क लावले जात होते. अनेक दिग्गज या उमेदवारीच्या रेसमध्ये देखील होते. मात्र पक्षानं पुन्हा एकदा डॉक्टर सुभाष भामरे यांच्यावर विश्वास दाखवत त्यांना तिसऱ्यांदा लोकसभेची उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे धुळे भाजपाच्या कार्यकर्त्यांनी पक्षाच्या कार्यालयासमोर फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाच्या उमेदवारांची दुसरी यादी आज जाहीर करण्यात आल्यानंतर या धुळे लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांना पुन्हा एकदा संधी देण्यात आली आहे. तिसऱ्यांदा उमेदवारी जाहीर झाल्यानंतर धुळ्यात डॉक्टर सुभाष भामरे यांच्या समर्थकांनी जल्लोष करीत त्यांचं स्वागत केलंय. पक्षानं तिसऱ्यांदा दिलेल्या संधीचं सोनं करू, तसेच गेल्या दहा वर्षात या मतदारसंघातील विविध प्रश्न सोडवण्याचा मी कायमच प्रयत्न केला आहे. मी आतापर्यंत नव्वद टक्के कामे पूर्ण केली असून उर्वरित दहा टक्के कामे येत्या काळात नक्कीच पूर्ण करू. तसेच उत्तर महाराष्ट्रासाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा नारपार योजना देखील पूर्णत्वास नेऊन तसेच देशाला मजबूत अर्थव्यवस्था बनवण्यासाठी पंतप्रधान मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान करणं गरजेचं असल्याचं मतदारांच्या लक्षात आलंय. त्यामुळे आमच्यासमोर कुठलेही इंडिया आघाडीचे आव्हान नसल्याची प्रतिक्रिया डॉक्टर सुभाष भामरे यांनी यावेळी व्यक्त केली आहे. धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
सगळ्यात आधी पक्षश्रेष्ठी आणि केंद्रीय निवडणूक समिती या सगळ्यांचा मी मनापासून आभारी आहे. सगळ्या कार्यकर्त्यांचा मी आभारी आहे. मला ही जी संधी दिली या संधीला पात्र व्हायचा मी प्रयत्न करेन. दहा वर्ष या मतदारसंघातील लोकांच्या आशीर्वादाने मला खासदारकी मिळाली. या दहा वर्षात या मतदारसंघातले जेवढेही प्रलंबित प्रश्न होते ते बहुतांशी सोडवण्याचा मी प्रयत्न केला. आपले लाडके नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, केंद्रातले आपले सगळ्यांचे आवडते प्रधानमंत्री मोदी साहेब, अमित शहा साहेब, या सगळ्या नेत्यांच्या आशीर्वादाने मी भरपूर काम करू शकलो. आज मला जनतेचा आशीर्वाद मिळाला, नेत्यांचा आशीर्वाद मिळाला, ही त्यांचा ऋणी आहे.